मी समाजालाच मायबाप मानलं ना आता एवढ्या पोरांना. आणि तुम्हाला खरं सांगतो, देवाने एकाला कमी केलेलं नाही. या महामुंबईतल्या मुंबई तुम्हाला भरभरून दिलेले. उडून द्या तुमचं बी समाजासाठी थोडंफार, देव देईन तुम्हाला कुठं तरी, उडू द्या उडाला. पण हे लेकरांचं कल्याण होईल. आणि लढायला फक्त आम्ही येतो, आम्हाला इंग्लिश इंग्लिश कळत नाही. त्यांनी मराठीत सांगितलं तेवढं कळलं, बाकीचं आपल्याला काही कळत नाही. आपण सोडून दिलं ते बाकीचं हा हा म्हणून तसं. हा, पण आमचा राटा कळतोय त्यांना, आमच्या भाषा कळते, मग आम्ही तुमचेच येत ना, जाऊ द्या ना. राहा एकदा कोणाच्या तरी मागं उभा राहा, एवढे वर्ष मिळून देऊ, आपली एकजूट बी दिसल. आणि ही जर एकजूट आपण जिंकली तर इथून पुढं आपल्या महाराष्ट्रात कुणीच नादी लागणार. एवढी एकजूट कायमस्वरूपी राहील पुढे द्या, फक्त आपल्या शब्दात पुढे जायचं नाही. एवढे आंदोलन पार पडत शी द्यायची नाही एकामेकाला. म्हणजे माणूस दुखल एवढं नाराज नाही करायचं, दुखल इतका नाही नाराज करायचं. आम्हाला सुद्धा खरं मुलगा म्हणून सांगतो, आपण शेवटाकडे हे बोलणार आहे दादा, पण किती बोलला तरी माघारी बोललो नाही आम्ही, नाही बोलत आम्ही, सहन केलं. फक्त वेगळ्या बैठका घेऊच नका म्हणा, कुणीच कुणीच घेऊ नका. तुम्हाला मानच नाही मिळणार याच्याबद्दल. त्याच्यानंतर तुम्हाला डोक्यावर घेऊन घेतो मी, नाही घेतलं तिथून पुढे. ज्याला ज्याला मान नाही मिळाला ना त्याला घेऊन येतो, मीडिया पुढे उभा करून बैठका घेऊ, तो आहे नेतृत्व खाली नाही केलं शब्द आहे माझा तुमचा मुंबईकरा समोर महाराष्ट्रात. पण आता नको, आता चाललंय ना चलून द्या उगा, चला एकच मग मला अमकच मिळाला तुला तमकच मिळाला, काय पाहिजे तुला, उगाच काहीतरी रान हाणते तिकडं, काहीच नाही पाहिजे काही काही.